अवैधरित्या विक्रीच्या उद्देशाने गुटख्याची वाहतूक करणाऱ्या एका विरोधात वीरगाव पोलिसांनी कारवाई केली आहे. ही कारवाई शनिवार तारीख 31 रोजी सकाळी 11:45 वाजेच्या सुमारास तालुक्यातील चिंचडगाव शिवारात हनुमंतगाव ते चिंचडगाव रोडवर करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये वीरगाव पोलिसांनी गुटखा व वाहन असा एकूण 62,966 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत वीरगाव पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार शनिवारी सकाळी 11:45 वाजेच्या सुमारास चिंचडगाव शिवारात हनुमंतगाव रोडवर टाटा जीप क्रमांक MH 20 DE 6411 या वाहनात अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करत असताना इम्रान निजाम शेख व 31 वर्षे राहणार वैजापूर हा वीरगाव पोलिसांच्या पथकाला मिळून आला. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 50,000 रुपये किमतीचे वाहन व गुटखा असा 62,966 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रकरणात वीरगाव पोलीस ठाण्यात अन्न व सुरक्षा अधिकारी प्रशांत क्रुचेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार इम्रान शेख याच्या विरोधात शनिवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास वीरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वीरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील हे करीत आहेत.